राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार यांच्या विजयाची सभा आयोजित केली. त्या सभेला उपस्थित असलेले, ज्यांच्याकडून खूप आशा, ज्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे, असे असणारे दमदार आमदार आदरणीय राजाभाऊजी खरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र, राज्यामध्ये आपल्या वक्तृत्व शैलीवर काम करणारे व राज्यामध्ये ओळख असलेले आमचे सहकारी मित्र उमेशजी पाटील, मानाजी बापू माने, या ठिकाणी उपस्थित असलेले पद्माकर आप्पा देशमुख, राहुलजी क्षीरसागर, आमचे सहकारी मित्र व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख व धडाडीचे कार्यकर्ते चरणराजजी चौरे, राहुलजी क्षीरसागर, वशेकरजी उपस्थित, अतिशय चांगल्या पद्धतीने मनोगत व्यक्त केले ते आमचे सहकारी मित्र विनोदजी कांबळे, रियाज शेख, बिलालभाई शेख, मंगेशजी पांढरे, आबासाहेब कांबळे, ब्रह्मदेवजी आप्पा भोसले, या ठिकाणी विचारमंचावर उपस्थित असलेले सर्व, सगळ्यांची नावं घेतली ती मोलाची, ज्यांची नावं घेतली नाही ते लाख मोलाची, कारण कार्यक्रमाला थोडा उशीर झाला. आपले आमदार ज्या दिवशीपासून फॉर्म भरला त्या दिवसापासून त्यांना शारीरिक त्रास. बसा की आप्पा, आप्पा बसा की तुम्ही बसा, डिस्टर्ब होतोय.
बघू काय होतंय.
डिस्टर्ब होतो. त्या दिवसापासून पळण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांना पायामध्ये पेन होत असताना देखील त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि या ठिकाणी मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं की या गवत्या मारुती चौकामध्ये सभा घेण्याचे दोन कारण आहेत. पहिलं कारण, आंगरकरांची जी सुरुवात झाली. ए बारक्यानो का बसा तुम्ही, बारक्यानो उठून मागे जावा नाही तर का बसा. जी सुरुवात झाली ती सुरुवात या ठिकाणी कैलासवासी पोपट तिली देशमाने यांच्या गादीवर झाली. त्या ठिकाणी अनगरमधनं आल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी गावत्या मारुती चौकामध्ये बसण्याचं काम केलं. या ठिकाणचे आमचे मार्गदर्शक शहाजन मालक असतील, माझे वडील कैलासवासी नागनाथ बारसकर असतील, कैलासवासी नागनाथ टेळे असतील, नागनाथजी सोनवणे असतील, तुकाराम शिंगाडे असतील, भारत तात्या डोकडे असतील, जब्बार शेख असतील, कैलासवासी जब्बार शेख असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने या तालुक्यामध्ये राजन पाटील नावाच्या माणसानं या ठिकाणी भक्कम पाठिंब्याच्या जीवावर या ठिकाणी तालुक्यामध्ये पाय पसरायला सुरुवात केली उमेशदादा. आणि या शहरामध्ये जे वातावरण असतं तेच वातावरण इथल्या आजूबाजूच्या 25 गावामध्ये असतंय. अनेक वेळा आपण पाहिलेला या शहरामध्ये ज्या वेळेला राष्ट्रवादीची हवा होती त्यावेळेला आजूबाजूच्या 25 गावामध्ये राष्ट्रवादीची हवा असायची. ज्या वेळेला शिवसेनेची हवा होती त्यावेळेला आजूबाजूच्या 20-25 गावामध्ये शिवसेना हवा असायची. म्हणून या शहरामधलं वातावरण, इथल्या गवत्या मारुती चौकामधलं या शहराचं राजकारण चालायचं. आणि याच गवत्या मारुती चौकातलं नेतृत्व संपवण्याचं काम माजी आमदार राजनजी पाटील यांनी केलं आणि इथल्या नेतृत्वाला गाडण्याचं काम, इथल्या नेतृत्वाला संपवण्याचं काम राजन पाटील यांनी केलं. आणि त्याच गवत्या मारुती चौकामध्ये सभा होत असताना अनगरकराला उतरती कळा लावण्याचं काम आणि विजय सभा खऱ्या अर्थाने याच गवत्या मारुती चौकामध्ये होता, याचा मला मनस्वी आनंद आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं की आपण या ठिकाणी विजयाची सभा एकीकडे घेत असताना अनगरला विचार मंथनाची त्या ठिकाणी सभा झाली आणि विचार मंथन करण्याची वेळ त्यांच्यावर पहिल्यांदाच आली. आणि विचार मंथन करत असताना त्यांनी या ठिकाणी कसल्या प्रकारचं विचार मंथन केलं. माजी आमदार यांनी सांगितलं की या पराभवाची जबाबदारी सर्वस्व माझी आहे, पण कशामुळे पराभव झाला याची जबाबदारी माझ्या आमदार यांनी घेतली नाही. मोहोळचं रजिस्टर ऑफिस नेलं, मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेलं, पण त्यांनी त्या ठिकाणी भाषण करत असताना सांगितलं अप्पर तहसील कार्यालयामुळे पराभव झाला. म्हणजे पराभव मान्य केला, पण पराभवाचं कारण ते मान्य करू शकले नाहीत. किती कोत्या मनाचे आहे याच्यावरनं खऱ्या अर्थाने या मोहोळ तालुक्यातल्या जनतेने खऱ्या अर्थाने ओळखलं. तरी दुसरा आरोप केला राजाभाऊ खरेवर, उमेशदादावर, दीपक मेंबरवर, माझ्यावर, मानाजी बापू मानेवर, विजयराज डोंगरेवर आरोप केला असता तर मी समजून घेऊ शकलो असतो, पण तरी आरोप कुणावर केला? सर्वसामान्य जनतेवर, मतदारावर आरोप केला. बाळराजे पाटील असतील, यशवंत माने असतील, अजून दोघं.
चौघ असतील, यांनी आरोप जनतेवर काय केला तर या ठिकाणी राजाभाऊ खरे यांना मटणाच्या चार तुकड्यावर आणि रश्श्यावर मतदारांनी मतदान केलं, अशा प्रकारचा मतदारावर त्यांनी आरोप करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं. मला या सभेच्या माध्यमातून आवर्जून त्यांना या ठिकाणी सांगायचं, ज्या वेळेला तुम्ही 30-35 वर्ष या ठिकाणी निवडून येत होता, पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदची असेल, नगरपालिकेची असेल किंवा विधानसभेची असेल किंवा लोकसभेची असेल, त्यावेळेला तुम्ही निवडून येत होता, त्यावेळेला किती जणांना तुम्ही मटणं चारले आणि किती जणांना रस्सा दिला? तुम्ही मटणावर रस्त्यावर मतं घेतली होती का एवढ्या दिवस? या सर्वसामान्य जनतेवर आरोप केलेला आहे आणि हा आरोप आपल्याला येणाऱ्या नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्याला या आरोपाचा जाब आपण विचारावा अशा प्रकारची आपल्याकडून या ठिकाणी अपेक्षा करतो आणि आपण विचारताल अशी मला या ठिकाणी ठाम खात्री आहे. आता आपण राजाभाऊ आपण आमदार झालेला, प्रचाराच्या निमित्तानं याच गौतम मारुती चौकामध्ये असेल, अण्णाभाऊ साठे नगरमध्ये असेल, महबूब नगरमध्ये असेल, बागवान चौकामध्ये असेल किंवा दत्तनगरमध्ये असेल, या ठिकाणी 5 सभा या शहरामध्ये झाल्या आणि प्रत्येक सभेमध्ये आम्ही या ठिकाणी सांगत होतो की या मोहोळ तालुक्याचा, या मोहोळ शहराचा जर विकास कुणी अडवला असेल तर इथल्या यशवंत माने आणि राजन पाटील यांनी यातला विकास अडवलेला आहे. आणि विकास अडवला तर काय अडवलेला आहे? आम्ही या ठिकाणी भाषण करत असताना सांगत होतो, या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन नाही, अशा प्रकारचं आम्ही भाषण करत असताना सांगत होतो. या पश्चिम महाराष्ट्रातल्या 57 तालुक्यामध्ये एसटी महामंडळाचा बस डिपो आहे, फक्त मोहोळ तालुक्यामध्ये नाही, अशा प्रकारचं आम्ही भाषण करत असताना सांगत होतो. या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, फक्त या मोहोळ शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय नाही, अशा प्रकारचा आरोप करत असताना आम्ही सांगत होतो. प्रत्येक तालुक्यामध्ये एसटी स्टँड चांगलं आहे, या मोहोळ शहरामधलं फक्त एसटी स्टँड चांगलं नाही, अशा प्रकारे सांगत होतो. पण आता राजाभाऊ तुमच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो की या सर्व क्रीडा संकुलाचा प्रश्न असेल, उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, एसटी महामंडळाच्या बस डेपोचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत आणि अशा अनेक प्रश्नाची सोडवणूक आपण करावी अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. आणि आजच मला सांगायला आनंद होतो, विनोद कांबळे यांनी भाषण करत असताना सांगितलं, काय सांगितलं त्याने? आज ज्या वेळेला आम्ही पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ग्रामीण रुग्णालयामध्ये मिटिंग घेतली, ग्रामीण रुग्णालयामध्ये कार्यक्रम केल्यानंतर ग्रामीण रुग्णालयाच्या त्याच खुर्चीवर बसून आपले विद्यमान आमदार राजाभाऊ खरे यांनी या ठिकाणी ब्याऐंशीच्या अधिकाऱ्याला फोन लावला, तहसीलदारला फोन लावला, सिटी सर्वेच्या अधिकाऱ्याला फोन लावला तलाट्यांच्या अधिकाऱ्याला फोन लावला, या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची मॅडम आहे त्यांना फोन लावला, सगळ्या अधिकाऱ्याला या ठिकाणी 3 वाजता मोहोळच्या रेस्ट हाऊसवर बोलवून घेतलं आणि तिथं मिटिंग घेतली. उपजिल्हा रुग्णालयासाठी काय करावं लागतं? उपजिल्हा रुग्णालय आपलं मंजूर आहे. पहिले 30 बेडचं आपलं ग्रामीण रुग्णालय, 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालय होत असतंय. त्याला 13 कोटी रुपयाची तरतूद केलेली असताना इथल्या माजी आमदारांना 13 कोटी रुपये अडवून ठेवल्यामुळे इथला उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न मिटत नव्हता, इथल्या जागेसाठी इथला प्रश्न मिटत नव्हता. पण या ठिकाणी आपल्या विद्यमान आमदारांनी मिटिंग घेतली आणि जागेचं या ठिकाणी अनेक वर्ष आम्हाला खोटं सांगितलं जात होतं, अनेक वर्ष आम्हाला लबाड सांगितलं जात होतं. जे आपल्या उजनी कॉलनीची जागा आहे ती जागा पाटबंधारे खात्याची आहे म्हणून आम्हाला सांगितलं जात होतं आणि या मोहोळकराला फसवलं जात होतं. पण आजच्या विद्यमान आमदारांनी ज्या वेळेला मिटिंग घेतली, कुठल्या अधिकाराचं खोटं बोलण्याची धाडस झाली ना आणि त्यांनी सांगितलं ही जागा कलेक्टरच्या ताब्यामध्ये आहे, कलेक्टरच्या नावानं उतारा निघतो. त्याच वेळेला मी विद्यमान आमदारांना सांगितलं कलेक्टरच्या ताब्यात असलेली जागा आपल्या नावावर करता येते. या ठिकाणी घाटणे रोडची 18 एकर जागा मी नगराध्यक्ष असताना कलेक्टरच्या नावावर असलेली जागा नगरपालिकेच्या नावावर केलेली आहे. आमदार साहेब, ही देखील जागा आपण आपल्या नावावर करून तिथल्या क्रीडा संकुलाचा प्रश्न असेल, उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, आपण मिटवाल. आणि त्यांनी त्या ठिकाणी ठामपणे सांगितलं येणाऱ्या काळामध्ये या मोहोळ शहरातला क्रीडा संकुलाचा प्रश्न असेल किंवा उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल, अतिशय ताकदीनं मांडून हे प्रश्न सोडवणार आणि हे सोडवतील अशी मला खात्री आहे. विधानसभेची निवडणूक जिंकली, आता मार्केट कमिटीची देखील निवडणूक लागली पाहिजे. उमेश दादा, आमदार साहेब, मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो, आता विधानसभेची निवडणूक आपण जिंकलेली आहे. या तालुक्यातल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला सहभाग असला पाहिजे. या तालुक्यामध्ये याच्या आधी कुणीच मार्केट कमिटीची निवडणूक लढवली नाही गेल्या 25 वर्षामध्ये. याच्या आधी कुणी चंद्रमौळी वसाहतीची निवडणूक लढवली नाही, याच्या आधी ग्रामपंचायतीची देखील निवडणूक लढवली नाही. प्रत्येक सोसायटीची निवडणूक लढवायला पाहिजे होती, लढवली नाही. मी आमदार साहेबांना विनंती करतो, उमेश दादांना या ठिकाणी आव्हान करतो की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला पॅनेल असला पाहिजे आणि त्यांचा पराभव करण्यासाठी आपण ताकदीने उभारलं पाहिजे आणि या मोहोळची मार्केट कमिटी आपण जिंकली पाहिजे आणि इथल्या भूमिपुत्राला तिथले गाळे दिले पाहिजे. कारण 168 गाळ्यापैकी 150 गाळे अनगरकराच्या नावावर आहेत आणि अनगरकर तिथं 4000 भाडं देत असतील तर आपल्या या ठिकाणी मोहोळमध्ये राहणाऱ्या लोकांकडून 16-16, 20-20 हजार.